नमस्कार मंडळी, पावसाळा सुरू आहे. पाऊस सुरू असला की काहीतरी खमंग, कुरकुरीत, गरमागरम खाण्याची इच्छा होत असते. मी आज बनवणार आहे एकदम टम्म फुगलेली कुरकुरीत अशी पालकची भजी. बरेच जण याला पालक पकोडे सुद्धा म्हणतात. रेसिपी खूप सोपी आहे, कमीत कमी साहित्यामध्ये होणारी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पालक भजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा ओवा, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. बेसन पिठामध्ये सर्व सुके जिन्नस टाकून घ्यायचे. पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा ओवा, चवीनुसार मीठ, 2 चमचे तांदळाचं पीठ. यामुळे भजी एकदम कुरकुरीत होतात. हे सर्व सुके जिन्नस अगोदर मिक्स करून घ्यायचे. हे सुके जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करायचं. एकदम पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं मिक्स करायचं आणि छान बॅटर तयार करून घ्यायचंय. एकदम पाणी ओतलं तर त्याच्या गाठी होऊ शकतात, यासाठी थोडं थोडं पाणी मिक्स करत छान गाठी फोडायच्या. एकसारखं बॅटर तयार करायचं. एकदम पातळ नाही, एकदम घट्टही नाही, मध्यम कन्सिस्टन्सीचा बॅटर तयार करायचं. पहा, तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा चेक करून पाहू शकता. चमच्याच्या पाठीमागच्या बाजूला बॅटर व्यवस्थित छान चिकटलं पाहिजे. पहा, बोटाने सुद्धा तुम्ही चेक करू शकता. अशा प्रकारचं बॅटर आपल्याला हवं आहे. तर तयार झालेलं बॅटर असंच झाकण लावून एक 5 मिनिटं ठेवून द्यायचं. त्यानंतर आता मी या ठिकाणी पालक स्वच्छ धुवून निवडून घेतलेला आहे. पालकचा देठ थोडासा ठेवायचा, म्हणजे आपल्याला तेलामध्ये भजी सोडताना सोपं जातं, हाताला चटके बसत नाहीत. पालकच्या भाजीमध्ये लोह भरपूर प्रमाणात असते. आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त पालक आहे, त्यामुळे आवर्जून पालकची भाजी खाल्ली पाहिजे. आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम होतंय तोपर्यंत इकडे बॅटर सुद्धा छान हे मुरलेलं आहे. पुन्हा एकदा चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं. एकसारखं छान बॅटर तयार झालेलं आहे. आता पालकची जी पाने स्वच्छ करून घेतलेली आहेत ती या बॅटरमध्ये बुडवायची. पालकच्या पानाला सर्व बाजूंनी हे बॅटर लागलं पाहिजे, अशा प्रकारे ही पानं बुडवून घ्यायची. मी या ठिकाणी सुरुवातीला 2 पानं या बॅटरमध्ये बुडवून घेतलेली आहेत. खूप खमंग आणि कुरकुरीत भजी होतात.
या ठिकाणी तेल छान गरम झालं की आता एक एक पालकची भजी सोडून घ्यायची तेलामध्ये. सुरुवातीला मी या ठिकाणी 2 सोडलेले आहेत. तुमची कढई किती मोठी आहे त्यावर पण अवलंबून आहे की तुम्ही एका वेळेला अजून 2-3 सुद्धा सोडू शकता. साधारण 1 ते 1.5 मिनिटानंतर पलटी करायची. मध्यम आचेवरती छान तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत भजी छान तळून घ्यायची. भजी तळत असताना नेहमी मध्यम आचेवरती तळायची, म्हणजे छान कुरकुरीत होतात आणि भरपूर वेळ कुरकुरीत राहतात. अशा प्रकारे छान तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत भजी तळून घेतलेली आहेत. आता उरलेली भजी सुद्धा अशा प्रकारे मी करून घेते. तेलात सोडल्याबरोबरच पहा टम्माशी फुगतात भजी. या ठिकाणी मी सोडा अजिबात वापरलेला नाही. तुम्हाला हवा असेल तर अगदी चिमूटभर तुम्ही वापरू शकता, पण जरी सोडा नाही वापरला तरी सुद्धा खूप छान फुगतात ही भजी. या पद्धतीने पालकची भजी नक्की एकदा ट्राय करून पहा, कमेंट करून सांगा. अशा प्रकारे उरलेली सर्व भजी मी तळून घेतलेली आहेत. तयार आहेत एकदम कुरकुरीत पालकची भजी. एक भजी मी तुम्हाला फोडून दाखवते, पहा किती छान फुगलेली आहे आणि एकदम कुरकुरीत आहे. पहा मस्त फुगलेली आहे. तयार आहेत एकदम खमंग कुरकुरीत अशी पालकची भजी. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.